आयुर्वेद क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान देणारे आदर्श वैद्य म्हणजे नंदकिशोर औटी. नंदकिशोर औटी यांनी पाथर्डी शहरातील सुप्रसिद्ध नंदकिशोर आयुर्वेद औषधालय सुरू करून हजारो रुग्णांची सेवा करत त्यांच्यावर आयुर्वेदिक उपचार करून विविध आजारांना तसेच विविध प्रकारच्या आजारापासून त्यांनी मुक्त केले आहे. वैद्य नंदकिशोर औटी यांचं आयुर्वेदावर असलेलं प्रगल्भ ज्ञान आणि अनेक वर्षाचा अनुभव त्यांना लाखो रुग्णांना त्यांच्या आजारातून मुक्त करण्यास मदत करत आहे. औटी यांचं आयुर्वेदिक चिकित्सा क्षेत्रातील योगदान खूप महत्त्वाचं मानलं जात आहे, कारण त्यांनी आयुर्वेदिक जीवनशैलीमुळे होणाऱ्या आजारांसाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती वापरून प्रभावी परिणाम दिले आहेत. त्यांच्या उपचार पद्धती आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनामुळे अनेक रुग्णांना पचन विकार, मानसिक ताणतणाव आणि इतर अनेक रोगांवर त्यांनी यशस्वी पद्धतीने विलाज केले आहेत. वैद्य नंदकिशोर औटी हे एक विशिष्ट आयुर्वेद उपचार प्रणाली विकसित करण्यात यशस्वी झाले असल्याची या ठिकाणी जोरदार चर्चा सुरू आहे. म्हणूनच तर त्यांचं एक ब्रीद वाक्य या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरतंय. रडत रडत यावं आणि हसत हसत जावं, हे ब्रीद वाक्य रुग्णांच्या मनावर कोरले आहे. शरीरामध्ये निघणाऱ्या चमका, श्वसन विकार, सर्दी, खोकला, विंचुदंश, नायटा, पोटदुखी, सांधेदुखी, मान, पाठ, कंबर, मूळव्याधी, बद्धकोष्ठा, फिशर, मधुमेह, पचनक्रिया व वजन कमी करणे, रक्तशुद्धी, शक्तिवर्धक, अशक्तपणा, गुडघ्यातून आवाज येणे, वैवाहिक जीवन समृद्ध करणे, अपचन, ॲसिडिटी, पित्त, केस गळणे, अकाली केस पांढरे होणे, झोप शांत न लागणे, दाढदुखी, हिरड्यांमधून रक्त येणे अशा अनेक मानवी समस्येचे निराकरण या औषधांमुळे होऊन आजार समूळ नष्ट होतो असा त्यांनी दावा केला आहे.
नमस्कार, मी नंदकिशोर किसनराव आवटी, मुक्काम पोस्ट, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर, वैद्य म्हणून काम करत आहे. तसं सांगायचं म्हटलं तर आयुर्वेदिक औषधं बनवणे हा माझा लहानपणापासूनचा छंद होता. प्रथम मी माझ्या मित्रांना किंवा नातेवाईकांना कोणाचं काही दुखत असेल तर बाजारातून मोफत स्वखर्चाने औषध आणायचो, त्याचं कॉम्बिनेशन करून त्यांना औषध द्यायचो, रिझल्ट मिळायचा, ह्या पद्धतीने चालायचं. परंतु नंतर माझी थोडी कल्पक बुद्धी असल्यामुळे आणि थोडंसं व्यवसायाचं पण लक्षात आल्यामुळे नंतर मी ह्या औषधांचा व्यवसाय करायला सुरुवात केली. व्यवसाय करताना माझ्या असं लक्षात आलं की आयुर्वेदाला खूप चालना आहे, आयुर्वेदिक औषधं लोकांना मिळत नाहीयेत. आपण हे शॉर्टकट करण्यापेक्षा आपण हे बल्क क्वांटिटीमध्ये तयार करून हे बाजारामध्ये पाठवलं तर आपला आपला पण फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, इतर लोकांना पण त्याची सेवा मिळू शकते. म्हणून मग मी काही प्रयत्न केले, काही मित्रांना भेटलो, त्यांनी मला गायडन्स केलं. गव्हर्नमेंटकडे मी अन्न औषध प्रशासनाकडे त्याचे पाठपुरावा केला. अन्न औषध प्रशासनाने मला माझ्या औषधांचे, म्हणजे जो माझ्या आजच्या डेटला 14 औषधं गव्हर्नमेंट मान्य आहेत. प्रत्येक औषधाची खासियत वेगवेगळी आहे. हे माझं केसांचं तेल आहे, हे दातांचं मंजन आहे. हे तेलाची खासियत अशी आहे की केसांचं तेल लावायला सुरुवात केलं, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तुमचे केस गळायचे पूर्णपणे बंद होतात. केसांची भरमसाठ वाढ होते, शांत झोप येते, चिडचिड होत नाही. हे जरी समजा तुम्हाला दातामध्ये सेप्टिक झालंय, दाताला डॉक्टरने जर काढायला सांगितलं असेल, काही प्रॉब्लेम असेल, हे मंजन वापरा, तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या तोंडावरील सगळे आजार दुरुस्त होतात. तिसरी गोष्ट, आजच्या डेटला जगामध्ये कुठेही गेलं प्रत्येक घरामध्ये ऍसिडिटीचा एक तरी पेशंट आहे. ऍसिडिटीच्या पेशंटसाठी माझ्याकडे पंचरत्न पाचक चूर्ण हे औषध तयार झालेलं आहे. याची खूप प्रमाणात मागणी आहे, हे पण विक्री होत आहे. दुसरी गोष्ट, घरामध्ये कोणाचा ना कोणाचा मणक्याचा विकार असतो, काही ना काही आजार असतो, त्याच्यावर आम्ही हे प्रभावी औषध शांती पॅनल तयार केले. याचा भरपूर प्रमाणामध्ये विक्री होते, लोक लांबून लांबून येतात. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये आम्ही औषध कोणीही देतो, औषध डॉक्टर पण लावायला सांगतो आणि कंपनी पण औषध तयार करते, पण औषध कसं वापरावं त्याची जी पद्धत आहे ही आम्ही आमची स्वतःची विकसित केलेली पद्धत आहे. मराठी, हिंदी, इंग्रजी. आणि आजच्या डेटला माझ्या संपूर्ण देशामध्ये जिथून कुठून ऑर्डर येते त्या ठिकाणी मी औषध पाठवतो. त्या माणसाची जी भाषा असेल त्या भाषेप्रमाणे औषध प्रिस्क्रिप्शन दिलेलं असतं, त्या पद्धतीने तो वाचून त्या औषधाचा वापर करतो आणि 2-3 महिन्यात व्याधीमुक्त होतो. हे प्रत्येक औषधाची अशी खासियत आहे. सेक्शुअल प्रॉब्लेम आहे हे सोडून द्या, हे डायबिटीसवर अवलंबून आहे. हे तुमच्या अंगात कुठे गँग्रीन वगैरे असेल, मी चूर्णाचं नाव आहे, गँग्रीन वगैरे काही झालं असेल तर ते दुरुस्त होतं. कोणाचे टाके असतील, टाके सुकत नसतील, ओले झाले असतील तर टाके पण सुकायला सुरुवात होते. ही शॉर्टकट माहिती झाली. दुसरी गोष्ट, मी आतापर्यंत जी सेवा केली समाज, हे पेन किलर आहे, जी सेवा केली त्या सेवेचा मला हळूहळू हळूहळू असा अनुभव आला की आपल्याला खूप काही अनुभव पण आला, खूप लोकही दुरुस्त झाले, त्यांचा दुवा पण मला मिळाला, अर्थार्जन पण चालू आहे. दुसरी गोष्ट, मला गेल्या 2 वर्षापासून काही संस्थांमार्फत एक वैद्यभूषण पुरस्काराने मला नवाजलेला आहे. आजच्या डेटला मला तीन संस्थांनी वैद्यभूषण नावाचे पुरस्कार दिलेले आहेत. मी त्यांचा पण आभारी आहे आणि आजच्या डेटला मी आनंदी आनंदी आहे असं मला वाटतंय. आणि ज्यांना कोणाला व्याधीमुक्त व्हायचं असेल त्यांनी नंदकिशोर हर्बल्समध्ये यावे अशी माझी नम्र विनंती आहे. रडत येणे, हसत जाणे हा आमचा अनुभव आहे. माझा मोबाईल नंबर 9869962261.